नमस्कार. माऊली गृहोद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी घरी बसून गृहोद्योग देतो आहेत, हाताने वाती करण्याचा किंवा समईवाती, फुलवाती मशीन या घेऊन, तर आज आपल्याकडे या गृहोद्योगामध्ये ह्या ज्या मशीन आहेत, ह्या फुली ऑटोमॅटिक मशीन आहेत बघा. या मशीन बुकिंग झालेल्या आहेत आपल्याकडे. तर त्याच्यात ही जी मशीन आहे, ही एक रायगडच्या ताईंनी मशीन बुकिंग केलेली आहे आपली. ही मशीन रायगडला जाणार आहे. आणि ही जी मशीन आहे ही फुली ऑटोमॅटिकच मशीन आहे, तर ही मुंबईच्या ताईंनी बुकिंग केलेली आहे. ह्या दोन मशीन आपल्या या बुकिंग झालेल्या आहेत. आणि या मशीनसोबत कटरही असतं. या बॉक्समध्ये कटर आहेत बघा. तर असं ही फुली ऑटोमॅटिक दोन मशीन आपल्या बुकिंग झालेल्या आहेत, तर त्या त्यांना आपल्या ताईंना आपल्याला घरपोच कुरिअर करायचे आहेत, तर त्यांना आपण ते पाठवले जाणार आहे. तर त्या मशीनसोबत आपण तुम्हाला एक पॅकिंगचं मशीन, कॅरीबॅग, स्टिकर हे पण देतो. आणि त्याच्यासोबत हे समईवातीच्या ह्या अशा समईवाती वगैरे आपल्याला स्टार्टिंगला करून द्यायच्या असतात. तुम्हाला त्याच्यासोबत असं स्टिकर आणि ही कॅरीबॅग पण दिल्या जातात. तर ते तुम्ही आम्हाला अशा पट्ट्या वगैरे करून पाठवायच्या असतात बघा. तर त्याच्यासाठी हा असा कॉटन असतो. हा फुली ऑटोमॅटिक मशीनचा कॉटन आहे. हा कॉटन आपण त्याच्या मशीनसोबत तुम्हाला प्रत्येक वेळी 5-5 किलो कॉटन दिला जातो. हा ऑटोमॅटिक मशीनचा फुल व्हाईट कॉटन आहे. आणि ही जी आहे ही एक फुलवातीची मशीन आहे. तर ही पण एक मुंबईच्या त्यांनीच बुक केलेली होती, तर हे पण आपण त्यांना पाठवणार आहोत. तर हा जो कॉटन आहे आणि जी फुलवातीची मशीन आहे तर त्याच्यासोबत हा कॉटन दिला जातो. तर असं हे ज्या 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 महिलांनी मशीन बुक केलेलं आहे तर त्यांच्यासाठी आपल्याला ह्या अशा मशीन वगैरे असतात आणि त्यांना आपण हे कुरिअरनी घरपोच ट्रान्सपोर्ट करतो. तर ज्या महिलांना मशीन बुकिंग करायचं आहे तर त्यांनी आपल्याशी या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही मशीन बुकिंग करू शकता. तुम्ही जर इथं माऊली गृहउद्योगच्या ऑफिसला भेट देऊ शकत असाल तर ते इथं येऊन तुम्ही ट्रेनिंग घेऊन वगैरे मशीन घेऊन जाऊ शकतात, किंवा नाहीतर मग तुम्हाला आम्ही कुरिअर पण करतो आणि तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण ट्रेनिंग दिला जातो. तर महिलांनी महिलांच्या विकासासाठी दिले जात हाच माऊली गृहोद्योगाचा. धन्यवाद.